आज खूप दिवसांनंतर असं व्हिडिओ शूट करायचा प्लॅन केला. निवांत विकेंड आहे आणि इथून पुढे विंटरमध्ये आता घरीच असणार आम्ही, कारण वीकडेजमध्ये बाहेर पडावंच लागतं शाळा आणि ऑफिसेससाठी. त्यामुळे विकेंडला असं वाटतं की जरा निवांत बसावं घरात. आणि दिवस पण छोटा असतो, सगळं आवरून होईपर्यंत तर 3:30-4 होतात आपलं सगळं सकाळच्या गोष्टी आवरून, परत दुपारी आठवड्याभराचे काही कपडे आवरणं, हे सगळं करेपर्यंत 3-4 वाजतात. आणि बाहेर बघितलं की 4 वाजता पूर्ण अंधार झालेला असतो. सो त्यामुळे दिवस पण छोटे आहेत आणि नाही वाटत विकेंडला असं वाटतं शांत बसावं, छान घरात वेळ द्यावा मुलांना, खेळावं त्यांच्याशी. आणि आता मुलांनी पण काल एक छान ॲक्टिव्हिटी केली फ्रायडे इव्हनिंग. हे असं कोलाज केलंय आणि कोलाज करून टेबल मॅट, तर हे आता सुरू झालेलं आहे. तसं पण इथे ॲक्टिव्हिटीज चालू असतात. आणि इवन समरचं असं होतं की तो इथं जरी आम्ही नसलो, तो किती 7 वर्षाचा होईपर्यंत तरी आम्ही तिकडेच होतो, तरी त्याला लहानपणापासून क्राफ्ट करायची सवय आहे. मला आवड होती, त्यामुळे मग मी करत बसायचे त्याच्याबरोबर ड्रॉइंग, क्राफ्ट असं काही ना काही चालू असायचं. तर तो आता रानूला शिकवतो आणि दोघांनी एक एक टेबल मॅट असे बनवलेत. आणि आता विंटरमध्ये तर जास्त ह्या गोष्टी होणार, शाळेत पण त्यांच्या ह्या गोष्टी चालूच असतात, पण आता घरीसुद्धा फुल ह्याच्यात सुरू. सो असं आहे. फ्रूट बास्केट छान भरलेली आहे, केळी पिकायला लागली ना, खायला लागणार आहे. हां, आणि इथं हे असे भोपळे तर बरेच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले पण असतील. आणि हे खूप मल्टीपर्पज आहे, म्हणजे मी तरी ह्याचे बरेच काय काय पदार्थ करत असते. मागे एकदा भोपळ्याचे वडे केलेले, त्यानंतर पुलावमध्ये, भाजीमध्ये भोपळा हे करून घालत असते, इवन भोपळ्याचं सॅलडसुद्धा करते. तर त्यामुळे मला खूप आवडतो. आत्ता सीझन आहे आणि संपेल आता मला वाटतं विंटरमध्ये, हो ना. पण हा दुसरा भोपळा आत्तापर्यंतचा. आणि फ्रुट्सचं म्हणाल तर आज आपल्याला घ्यायला नाही लागणार आहेत, कारण ऑलरेडी भरपूर झालेले आहेत वीकडेजमध्ये. तर हे इकडं पेर खूप मिळतात आणि खूप छान लागतात. त्यानंतर हे मांडारीन संत्र्याचा प्रकार आणि ॲवाकाडोज, हे ह्यांना कुणालाच आवडत नाही, मला खूप आवडतं. आणि बाकी आपलं सफरचंद आणि केळी, म्हणजे हे फळं स्पेशली पूर्वी आम्ही फक्त विकेंडला घेऊन यायचो. आता काय होतं, फ्रिक्वेंटली मध्ये आता जरी गेलो तरी घेऊन येतो, कारण थंडीमध्ये इथे डेफिशियन्सीज खूप होतात. जसं मागे पण तुम्हाला माहिती आहे की मला व्हिटॅमिन डी आणि B3ची सॉरी, B12 आणि D3ची डेफिशियन्सी झालेली. अजूनही मला त्रास सुरू झालेला आहेच इथं. जसं सनलाईट कमी होतो तसं त्रास हा सुरू होतो. तर त्यामुळे फ्रूट्स, भाज्या, पालेभाज्यांमध्ये इथे शेपू आणि पालक मिळतो, तर तोच आज प्लॅन घेऊन यायचा. तर शेपू म्हणजे डिल लीव्ज म्हणून जे हब इथं मिळतं, तर त्याची शेपूची भाजी ती असते. आणि पालक तर इथं छान मिळतो. इंडियन स्टोअरला कधीतरी मेथी मिळते, मग ती कधीतरी आठवड्यातून एकदा किंवा 2 आठवड्यातून एकदा अशी आणली जाते. सो थंडीमध्ये ह्या गोष्टींची खूप जास्त इथं काळजी घ्यायला लागते, नाहीतर मग हे डेफिशियन्सीजमुळे हाताला मुंग्या येणं किंवा पाल्पिटेशन, म्हणजे ज्यांना थायरॉइड वगैरे आहे त्यांना छातीत धडधड धडधड खूप होतं, तर ते इथं फ्रिक्वेंटली होतंच. आणि जसं दिवस छोटा झाला, सनलाईट कमी झाली, मला सुरूच झालेलं आहे. फक्त एवढंच आहे की मला जानेवारीमध्ये माझी अपॉइंटमेंट आहे ब्लड टेस्टची, त्यामुळे मी सध्या डाएटवरच फोकस करते. त्यामुळे लगेचच ब्लड चेकअप करून गोळ्या वगैरे काही प्लॅन केलं नाही. पण तेच सांगायचं आहे मुद्दा की फळं आणि भाज्या इथं कंटिन्युअसली ठेवाव्या लागतात, खाव्या. बीटाच्या पराठ्याचा नाश्त्यासाठी बेत केलेला आहे. इतर दिवशी शाळा किंवा ऑफिस असल्यामुळे खूप लवकर उठावं लागतं आणि मग नाश्ता पण घाई गडबडीत होतो. अगदी आपल्या लहानपणी जसं पोळी भाजी किंवा चहा चपाती खाऊन घरातून बाहेर पडणं असायचं, तसं रोजच होतं असं नाही आहे. त्यामुळे विकेंडला असा हेवी नाश्ता करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आणि हे असे कलरफुल किंवा वेगळ्या वेगळ्या भाज्यांचे पराठे खूप छान वाटतं खायला, इंटरेस्टिंग वाटतं मुलांना पण, आणि त्यामुळं ते खाल्ले जातात त्यांच्याकडून. आता इथं मुलं एक्सरसाइज करतायत, तर टीव्हीवरती स्क्रीनवरती लहान मुलांच्या एक्सरसाइज लावून ह्या दोघांनी आजच पहिल्यांदा असं एकत्र केलं आहे. नाहीतर शक्यतो रानू जेव्हा मी कधी एक्सरसाइज किंवा काय करत असते सूर्यनमस्कार वगैरे, त्यावेळी ती येऊन प्रयत्न करत असते करण्यासाठी एक्सरसाइज. पण इथे आज दोघांनी असं हे शोधून काढलं आहे टीव्हीवर आणि लावून चालला होता व्यायाम. आणि खूप इंटरेस्टिंग आहेत हे असे जे व्हिडिओज आहेत किड्स एक्सरसाइजचे ते. स्नोफॉलला आता सुरुवात झालेली आहे म्युनिकमध्ये आणि आमचं हे आता दुसरं वर्ष आहे हा असा स्नोफॉल किंवा विंटर याचा अनुभव घेण्याचं.
मागच्या वर्षी जेवढी एक्साइटमेंट होती तेवढीच आत्तासुद्धा आहे. म्हणजे असं नाही होत की दरवर्षी आता यूज टू झालो आहे त्यामुळे ती एक्साइटमेंट नाही आहे. पहिल्यांदा जेव्हा बर्फ पडतो तेव्हा खरंच खूप जास्त छान वाटतं, तो आनंदच वेगळा असतो. यावर्षीसुद्धा जेव्हा हा स्नोफॉल झालेला नोव्हेंबर महिन्यामध्ये तेव्हा 2 दिवसाचं प्रेडिक्शन हेवी स्नोफॉलचं होतं आणि त्यामुळे आम्ही तयारीतच होतो, वाट बघत होतो की कधी ती वेळ येते आणि कधी आम्ही हे कॅप्चर करतोय. आता तुम्हाला आपले पूर्वीचे व्हिडिओ पाहून किंवा इतरही काही लोकांचे व्हिडिओज पाहून हे नक्कीच माहिती असेल की कितीही स्नोफॉल झाला, अगदी हेवी स्नोफॉल झाला तरी इथे शाळा, ऑफिसेस चालू असतात. इतरही बाकीची कामे, बिझनेसेस, हॉटेल्स, खाण्याची ठिकाणे, बस, पब्लिक ट्रान्सपोर्ट या गोष्टी चालू असतात आणि वेळोवेळी बर्फ रस्त्यांवरून बाजूला काढला जातो. म्हणजे अगदी पायवाटेवरून किंवा फुटपाथवरून सुद्धा तो काढला जातो. स्नोफॉलच्या दुसऱ्या दिवशी अगदी ही अशीच परिस्थिती असणार होती आणि आणखी स्नोफॉल पडणार होता. तर समर शाळेला जेव्हा निघालेला तेव्हा असं वाटलं की आता हे सगळं आपण व्हिडिओमध्ये टिपून घेऊ. मी गेलेले नव्हते, पण समर आणि हे असं दोघंजणं बाहेर पडले होते आणि त्यांनी हे खूप छान निवांत एकदम तो शाळेत त्या दिवशी लवकर निघून गेलेला, कारण बर्फात थोडाफार तरी खेळायला मुलांना खूप आवडतं. अगदी शाळा होती त्यामुळे त्याला जास्त वेळ तिथे नाही थांबता आलं. आणि आदल्या दिवशी रात्री जेव्हा बर्फ सुरू झालेला तेव्हा मात्र आम्ही घरातूनच बर्फाचा आनंद घ्यायचं ठरवलेलं, बाहेर पडलो नव्हतो. आणि हे आता सगळी दृश्य ही आमच्या सोसायटीतली किंवा आजूबाजूच्या एरियातली आहेत जिथे असा भरपूर स्नोफॉल झालेला आहे. मागच्या वर्षी तुम्ही पाहिला असेल तर तेव्हा रेकॉर्ड ब्रेकिंग स्नो होता, म्हणजे 20 वर्षात पडला नव्हता तेवढा मागच्या वर्षी 2 डिसेंबर 2023ला म्युनिकमध्ये बर्फ झालेला. त्यावेळी मात्र सर्व व्यवस्था बंद पडल्या होत्या. अगदी एअरपोर्टपासून, फ्लाईट्सपासून, इंटरनल पब्लिक ट्रान्सपोर्ट वगैरे सगळ्या गोष्टी बंद होत्या. फक्त अंडरग्राऊंड ट्रेन्स त्यावेळी चालू होत्या. बाकीसुद्धा ऑफिसेस वगैरे लोकांनी तेव्हा घरून केलेले. I think तेव्हा विकेंड असल्यामुळे इतका प्रश्न आला नाही, परंतु तो बर्फ काढण्यासाठी किमान आठवडा लागला होता सगळं क्लीन करण्यासाठी इथं लोकांना. यावर्षीच्या मनाने हा कमी होता, पण तरी खूप छान वाटतं जेव्हा असा बर्फ असतो. हे आता समर असा छान खेळतोय आणि त्या दिवशी पर्पजफुली लवकर निघून गेला तो शाळेला, नाहीतर रोज अगदी धावपळीत गडबडीत जात असतो.
तर हा आहे तिसरा दिवस जेव्हा स्नोफॉल पडून गेल्यानंतरचा, आणि ऊन सुरू झाल्यामुळे बऱ्यापैकी बर्फ वितळलेला होता आणि त्यामुळे एक छान निमित्त साधून मी आणि अक्षरासुद्धा बाहेर पडलो आणि घरातलं काही सामान ग्रोसरीसाठी आम्ही निघालेलो होतो. तर छान वाटत होतं, एक सूर्यप्रकाश, कवळं असं ते ऊन आणि आजूबाजूला सगळा बर्फ. फक्त पायवाटेत किंवा रस्त्यांमध्ये बर्फ नसतो, कारण ती सोय केलेली असते काढण्याची, जसं मी म्हणाले. त्यामुळे छान वाटतं की थंड तर वातावरण होतं, पण सूर्यप्रकाश आल्यामुळे एकदम प्रसन्न असं वाटतं. सो आता संध्याकाळची वेळ आहे आणि लवकर अंधार पडलाय, त्यामुळं असं थोडं विचित्र वातावरण सुरू झालेलं आहे. आज मी माझी खूप दिवसांची हॉबी जी आहे तिला परत हे करतीये, स्केच काढत होते. इथे हे स्केच कपवरती आहे आणि ते मला खूप आवडतं त्या कपवरचं, म्हणून मी इथे हे काढलंय. आणि रानूकडे किट्टी आणि डॉगी आहे तिचे दोन सॉफ्ट टॉईज, तर त्यांची नावं दिली तिथं. सो आम्ही आज दिवसभरात सकाळी छान आपण व्हिडिओ सुरू केला, नंतर आम्ही जाऊन आलो, स्नो तुम्हाला दाखवलेला आहे किती बर्फ पडलेला आहे ते. आणि आता छान अशी संध्याकाळची वेळ आहे, आम्ही आपल्या घरात निवांत फॅमिली टाइम स्पेंड करतोय. रानू खेळतीये लुडो.
मी खराब गेम.
त्यानंतर थोडी एक्सरसाइज सुद्धा मुलांनी केली, ते सुद्धा तुम्ही बघितलं. आणि आता स्केच वगैरे आणि जेवण करून आम्ही आता आमचा छान असा हा वीकेंड चालू आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.